किंवा हळदीचा कार्यक्रम म्हटला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती राहिली? एक तर साडीचा कलर आणि दुसरं सोनं. तर सोनं हे महत्त्वाची गोष्ट आहे. तर सोन्यावरती आईने एक गीत मांडलेलं आहे की काय करता सोन्याला, आयुष्य मागा धन्याला. खरं सोनं नेमकी कशात आहे आणि सोन्याची किंमत नेमकी खरी मांडली तर कशी मांडल्या जाईल, याचं वर्णन आईने आताच्या गीतातून केलेलं आहे की काय करता सोन्याला आणि औक्ष मागा धन्याला. तर आईला विनंती करतो की ते गीत म्हणा.
अग ह्या मांडवाच्या दारी, अग ह्या मांडवाच्या दारी, हळदी कुंकवाचा मान, हळदी कुंकवाचा मान. आणि किती बाई आनंदाचा क्षण ग, किती बाई आनंदाचा क्षण. आणि काय करता सोन्याला ग औक्षे माग धन्याला, काय करता सोन्याला ग औक्षे माग धन्याला. आणि शोभा ढोरल मन्याला ग औक्षे माग धन्याला, आणि शोभा ढोरल मन्याला ग औक्षे माग धन्याला. पडली रेशमाची गाठ, पडली रेशमाची गाठ ग, पडली रेशमाची गाठ. पती संग वागू नये ना खोट, पती संग वागू नये ना खोट. आणि शोभा ढोरल मन्याला ग औक्षे मागा धन्याला, आणि शोभा ढोरल मन्याला ग औक्षे मागा धन्याला. बाई काय करता सोन्याला ग औक्षे माग धन्याला, काय करता सोन्याला ग औक्षे माग धन्याला. पतीची बाई कराव सेवा, पतीची बाई कराव सेवा, पतिव्रत धर्म जपून ठेवा, पतिव्रत धर्म जपून ठेवा. चांगले विचार असाव मनाला ग काय करता सोन्याला, चांगले विचार असाव मनाला ग काय करता सोन्याला, काय करता सोन्याला ग औक्षे माग धन्याला, काय करता सोन्याला ग औक्षे माग धन्याला. राजा राणी नसव दुखी, बाई राजा राणी नसव दुखी, दुबळा संसार असाव सुखी, दुबळा संसार असाव सुखी. हर्षे आनंद असाव मनाला ग काय करता सोन्याला, हर्षे आनंद असाव मनाला ग काय करता सोन्याला, काय करता सोन्याला ग औक्षे मागा धन्याला. आणि काय करता सोन्याला ग औक्षे मागा धन्याला, आणि काय करता सोन्याला ग औक्षे मागा धन्याला. बाई काय करता सोन्याला ग औक्षे मागा धन्याला.
झालेले.